नमस्कार काव्यरसिको, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या कवितेच्या शिवारात. रसिको, पिंजऱ्यामध्ये बंद असलेले एका पक्षाबद्दलचे विचार मी माझ्या या रचनेमधून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर ऐकूया एक रचना. तो एक पक्षी. तो एक पक्षी बंद पिंजऱ्यात, तो एक पक्षी बंद पिंजऱ्यात, बंद तो आहे गुलामीच्या जोखडात. तो एक पक्षी बंद पिंजऱ्यात, बंद तो आहे गुलामीच्या जोखडात. सोन्याने मडवलेला जरी पिंजरा, सोन्याने मडवलेला जरी पिंजरा, तरी त्या पिंजऱ्यात होई कोंड मारा. सोन्याने मडवलेला जरी पिंजरा, तरी त्या पिंजऱ्यात होई कोंड मारा. खाऊ घातले पाची पक्वान्नांचे घास, खाऊ घातले पाच पक्वान्नांचे घास, रानातील रानमेव्याची सर नाही येणार त्यास. खाऊ घातले पाची पक्वान्नांचे घास, रानातील रानमेव्याची सर येणार नाही त्यास. डोळे असूनही अंध, डोळे असूनही अंध, पंख असूनही अपंग, वाणी असूनही मूक, वाणी असूनही मूक, कोण जाणेल त्यांचे हे दुःख. वाणी असूनही मूक, कोण जाणेल त्यांचे हे दुःख. वाटे तयांना होऊन या मुक्त, वाटे तयांना होऊन या मुक्त, विहारावे उंच उंच आकाशात. वाटे तयांना होऊन या मुक्त, विहारावे उंच उंच आकाशात. सजतात स्वप्ने मनातल्या मनात, सजतात स्वप्ने मनातल्या मनात, जातात विरून नाहीत साकारत. सजतात स्वप्ने मनातल्या मनात, जातात विरून नाहीत साकारत, जातात विरून नाहीत साकारत. धन्यवाद.